या झाडाचं नाव काय आहे माहिती आहे का? मलासुद्धा माहिती नव्हतं. मी आज गुगल केल्यानंतर मला कळलं ह्याचं नाव. दिसायला खूप सुंदर दिसणारं हे झाड तीन चार वर्षापासून या कुंडीत होतं. आता त्याला ही कुंडी छोटी पडायला लागली. आता पाहिजे तेवढं हे वाढत नव्हतं आणि स्टिकला पूर्ण मुळांनी धरलेलं. कुंडीतून ते झाड निघतसुद्धा नव्हतं. हा पंकजचा मित्र आहे अमित. त्याला मी म्हटलं की मला हे झाड काढून दे. त्याला जवळपास पाऊण अर्धा पाऊण तास लागला हे झाड कुंडीतून बाहेर काढायला, कारण त्या मुळांनी इतकं पकडून ठेवलं होतं कुंडीला, खूप वेळ लागला. आणि आता बघितलं का किती सुंदर त्या मुळांचं जाळं तयार झालं आहे. अक्षरशः डिझाईन तयार झाली आहे, दिसायला सुंदर दिसणारं. आणि आता मी त्या झाडाची मुळं पूर्ण कापून घेत आहे. पण खरंच खूप वाईट वाटत होतं मूळ कापताना, पण त्याशिवाय झाडं वाढतसुद्धा नाहीत, त्यामुळे ते कापावेच लागतात. हे या झाडाचं मुख्य मूळ आहे. याला मात्र मी धक्का लागू दिला नाही अजिबात. स्टिकसुद्धा त्यातून निघत नाही आहे. थोडी माती काढावी लागली आणि नंतर ती स्टिक आता मुळं कापून काढावी लागणार आहे.
हे मुळीने पकडलं गेलं.
मी हे करत असताना कल्पकचं लांबून लक्ष होतं माझ्याकडे आणि त्याला ते आवडलं. तो आला की माई मी करतो हे, मला हे कापायचे आहे म्हणून तो आला आणि आता पुढे तो मला मदत करणार आहे.
हे कुठे अडकलं?
बघ कुठे कुठे जी जी मुळं आहे ती तीच काप, आणि जास्त मोठी असलेली मूळ नाही कापायची.
हे बघ, हे आहे तर हे कापू.
हो हो काप ना, ते काढायचं आहे ना आपल्याला, मोठ्या कुंडीत लावायचं आहे. उचल, हे काढून बघ, मग निघतं का माहिती पडतं. काढ.
इथे इथे आहे ते.
काढ बरं.
हे बघ.
हां <laughs> अरे हो. हे उचल वरती, उचल. हां उचल वरती, मग कळतं आपल्याला की कुठली फसलेली, मूळ कुठलं फसलं आहे. शाबाश, कळलं ना तुला?
शेवटची.
ओ किती छान पकडून ठेवलं आहे मुळांनी. अरे वा, शाबाश. हां निघाली. ओ हळू हळू हळू, इथे आहे काहीतरी अजून. ही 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 हां जमलं जमलं. काढ आता, निघ निघतं का काढ. अमितने मोठ्या कुंडीत स्टिक लावून दिली आहे. स्टिक स्टिक मी आधीच तयार करून ठेवली होती.
कोणत्या कुंडीत? त्या तिथे ठेवलेली. इथे या कुंडीत लावायचं. ठेव इथे, असं ठेव बरोबर. तो हा ही हा बांबू आहे ना, हा बरोबर त्या गॅपमध्ये गेला पाहिजे.
अरे वा, व्हेरी गुड, मस्त.
आता हे झाड छान असं इथपर्यंत जाणार आहे. मोठी काडी लावली आता.
तर अशा प्रकारे फिलोडेंड्रानचं हे झाड आम्ही लावलं.